नमस्कार. राज्यामधील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर आज संपली असून राज्यामधील सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आज समोर आली आहे. अखेर मे महिन्याच्या हप्त्याची तारीख आज राज्य सरकारकडून फिक्स करण्यामध्ये आली असून आता राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये त्याच तारखे दिवशी या योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सोळा, सतरा आणि अठरा मे पर्यंत यावेळेस राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हा चालू मे महिन्याचा हप्ता तीन हजार रुपयांचा जमा करण्यात येणार आहे. तर मग कोणत्या कारणास्तव राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये यावेळेस या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे तीन हजार रुपये जमा करण्यामध्ये येतील आणि त्या कोणत्या लाडक्या बहिणी असतील ज्यांच्या बँक खात्यामध्ये आता चक्क तीन हजार रुपयांचा आर्थिक लाभ एकाच वेळेस जमा करण्यामध्ये येऊ शकतो. आणि याचे कारण मंत्री आदिती तटकरे यांनी आजच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले आहे. आज राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे दरवेळेसप्रमाणे हप्ता वितरणाच्या अगोदर घेत असलेल्या पत्रकार परिषदेमध्ये लाईव्ह बोलत होत्या आणि याची व्हिडिओ क्लिप तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पुराव्यासहित नेमक्या कोणत्या तारखेला, कोणत्या दिवशी आणि किती रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे याची सविस्तर माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिली आहे. आणि त्याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार असल्यामुळे तुम्हाला आजचा केवळ दोन मिनिटाचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. कारण की लाडके बंधूंनो, तुम्ही यूट्यूबवर पाहतच असाल की या योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाबद्दलच्या चुकीच्या आणि खोट्या बातम्या पसरवण्यामध्ये येत आहेत, परंतु अगदी पुराव्यासहित आणि अधिकृतपणे कोणत्याही चॅनलवर तुम्हाला या मे महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची तारीख आतापर्यंत सांगण्यामध्ये आली नसेल, परंतु तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी ठोस पुराव्यासोबत नेमका हा मे महिन्याचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे याची तारीख आम्ही सांगणार आहोत. कारण की आज स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याची तारीख जाहीर केली असून त्या ज्या प्रकारे प्रत्येक महिन्याच्या हप्त्याच्या अगोदर लाईव्ह येऊन पत्रकारांसमोर हप्त्याची तारीख सांगतात, त्याच प्रकारे आज दुपारी ठीक पाच वाजता त्यांनी देखील अकराव्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर केली. आणि याचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आदिती तटकरे स्वतः मे महिन्याची तारीख जाहीर करत आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीही घाई गडबड न करता व्हिडिओला पुढे न ढकलता केवळ दोन मिनिट वेळ काढून आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता किती महिला या मे महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र ठरल्या आहेत व त्यांच्या बँक खात्यामध्ये किती तारखेला किती रुपयांचा हप्ता जमा करण्यात येणार आहे याची अगदी सविस्तर आणि अधिकृत अशी माहिती तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की लाडकी बहीण योजनेबद्दलची अधिकृत आणि सर्वात अगोदर माहिती हे तुम्हाला केवळ आपल्या चॅनलवर देण्यामध्ये येत असते. त्यामुळे तुमच्या मोबाईलमध्ये आपले चॅनल सबस्क्राईब असणे हे अत्यंत गरजेचे आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया. तर मग लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याच्या हप्त्याचा लाभ हा जमा झाला असेल व आता नेटक्याच काही तासामध्ये म्हणा किंवा काही थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याचे वितरण देखील करण्यामध्ये येणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधतेवेळी जाहीर केले आहे. तर मग आदिती तटकरे म्हणाले की ज्या प्रकारे आम्ही काही अडचणी खातीर मागील एप्रिल महिन्याचा हप्ता या मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे दोन मे रोजी वितरित केला होता. परंतु या मे महिन्याच्या हप्त्याच्या वितरणामध्ये थोडासाही विलंब न करता तुम्हाला या मे महिन्याचे दीड हजार रुपये आम्ही याच मे महिन्यामध्ये वितरित करत आहोत. म्हणजे ज्या प्रकारे तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये आला त्या प्रकारे कदाचित आता या मे महिन्याचा हप्ता पुढील जून महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येऊ शकतो का, अशा प्रकारचा एक अत्यंत मोठा प्रश्न लाडक्या बहिणी विचारत होत्या. परंतु चक्क आता याच खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः जाहीर केले आहे की आम्ही आता या मे महिन्याचा हप्ता याच मे महिन्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करणार असून याचे वितरण अवघ्या काही तासामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये आम्ही करणार आहोत. आणि याची अधिकृत अशी माहिती आणि याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार असल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ विना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि या मे महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची तारीख तुम्हाला पुढे जाणून घ्यायची आहे. तर मग या मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये अवघ्या काही तासामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असून ज्या महिला एप्रिल महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र झाल्या होत्या या सर्व पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आता सरसकटपणे या मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये हे उद्या संध्याकाळी म्हणजे सोळा तारखेपासून सहा वाजल्यापासून वितरित करण्यामध्ये येणार आहेत. कारण की लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक हप्ता हा त्या त्या महिन्याच्या शेवटी आम्ही वितरित करत असतो. परंतु मागील काही महिन्याचे हप्ते थोडे उशिरा तर काही वेळेस दोन महिन्याचे हप्ते आम्हाला एकत्रितपणे देखील वितरित करावे लागले. परंतु यापुढे अशा प्रकारची बेजबाबदारी कधी होणार नाही व तुम्हाला यापुढे प्रत्येक महिन्याच्या पंधरा किंवा सोळा तारखेला त्या त्या महिन्याच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील अशा प्रकारचे वचन किंवा अशा प्रकारचा शब्द स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी राज्यामध्ये लाडक्या बहिणींना दिला आहे. म्हणजे आता प्रत्येक महिन्याच्या वेळेस यापुढे आता पंधरा किंवा सोळा तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये या योजनेच्या प्रत्येक हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येतील. म्हणजे पंधरा सोळा तारखेपासून पुढे चार ते पाच दिवसामध्ये राज्यामधील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आता त्या त्या महिन्याच्या हप्त्याचे पैसे यापुढे जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग आज दिनांक पंधरा मे वार गुरुवार रोजी सायंकाळपासून ते पुढील चार दिवसामध्ये तुमचे देखील बँक खात्यामध्ये या योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये जमा होणार असून या मे महिन्यासाठी सत्त्याण्णव लाख बेचाळीस हजार तीनशे एकवीस राज्यामध्ये लाडक्या बहिणी पात्र ठरले आहेत आणि या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचा आर्थिक लाभ आता थेट जमा होणार आहे. म्हणजे आता आज पंधरा तारखेपासून पुढील चार ते पाच दिवसामध्ये राज्यामधील पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचा लाभ जमा करण्यात येणार आहे. आणि या मे महिन्यासाठी राज्यामधील सत्त्याण्णव लाख बेचाळीस हजार तीनशे एकवीस लाडक्या बहिणी ह्या पात्र ठरल्या आहेत आणि या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सरसकटपणे या योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये आता अवघ्या काही क्षणामध्ये जमा देखील करण्यात येणार आहेत. तसेच मागील एप्रिल महिन्याचा हप्ता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नव्हता त्यांना आम्ही या मे महिन्याच्या हप्त्यासोबत एप्रिल महिन्याचा आर्थिक लाभ जमा करत आहोत. म्हणजे एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे वितरित करते वेळेस ज्या महिलांची ई के वाय सी अपूर्ण होते अशा महिलांना दीड हजार रुपये मिळाले नव्हते, परंतु त्या महिलांनी पुन्हा त्यांची ई के वाय सी पूर्ण केल्यामुळे आता त्या लाडक्या बहिणी या चालू मे महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र ठरल्या आहेत व राज्यभरामधून एकोणऐंशी हजार अपात्र लाडक्या बहिणी पुन्हा एकदा या अकरा ॲपसाठी पात्र झाले आहेत. त्यामुळे तुमची देखील ई के वाय सी झाली आहे की नाही हे एकदा नक्की चेक करा, कारण की उद्यापासून राज्यामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असलेल्या या चालू मे महिन्याच्या हप्त्या अगोदर तुम्हाला तुमची ई के वाय सी पूर्ण करून घेणे आता अनिवार्य असणार आहे. आणि ज्या महिलांची ई के वाय सी पूर्ण असेल अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये आता अवघ्या पुढील काही तासामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होणार असल्यामुळे तुम्हाला तुमची ई के वाय सी करून घेणे हे तात्काळ गरजेचे आहे, कारण की संपूर्ण राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होण्यासाठी तीन ते चार दिवसांचा कालावधी लागत असतो. त्यामुळे कदाचित तुमची ई के वाय सी अपूर्ण असेल तर तुम्हाला येत्या दोन दिवसामध्ये ती पूर्ण करून घेता येईल आणि तुम्हाला विना कोणत्या अडथळ्याशिवाय या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे तुम्हाला लगेचच तुमच्या जवळपासच्या Maha सेवा केंद्राला भेट देऊन तुमची ई के वाय सी पूर्ण झाली आहे का नाही ते एकदा चेक करून घ्यायचे आहे. आणि जर तुमची ई के वाय सी अपूर्ण असेल तर तुम्हाला तात्काळ ते पूर्ण करून घेऊन लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्यासाठी आपली पात्रता पूर्ण करायची आहे. तर मग राज्यामध्ये लाडक्या बहिणींचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे गेल्या वेळेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्यावेळेस राज्यामधील काही महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले होते. त्या प्रकारे आम्हाला या मे महिन्याच्या हप्त्यासाठी तीन हजार रुपयांचा आर्थिक लाभ कसा मिळू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती द्या. आणि असा प्रश्न राज्यामधील अनेक लाडक्या बहिणी आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारत होत्या. तर मग विना कोणत्या कारणास्तव एका महिलेला दीड हजार रुपयांचा आर्थिक लाभ तर दुसऱ्या महिलेला तीन हजार रुपयाचा आर्थिक लाभ राज्य सरकार देत नाही. तर ज्या महिलांना चालू महिन्याच्या अगोदरच्या महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकार एकत्र तीन हजार रुपये जमा करत असते. त्यामुळे केवळ मागील महिन्याच्या वेळेस लाभ न प्राप्त झालेल्या बहिणींच्याच बँक खात्यामध्ये राज्य सरकारकडून तीन हजार रुपयांचा लाभ जमा करण्यामध्ये येत असतो. त्यामुळे राज्यामधील काही महिलांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये तर काही महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपयांचा आर्थिक लाभ राज्य सरकार जमा करत आहे. अशा प्रकारच्या चुकीच्या आणि खोट्या बातम्यांवर थोडासाही विश्वास ठेवू नका, कारण की राज्यामधील सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सरसकटपणे दीड हजार रुपयांचा आर्थिक लाभ राज्य सरकार जमा करत असते. परंतु या योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याची घोषणा राज्य सरकारने केलेली होती, परंतु आणखी देखील अधिकृतपणे अशा प्रकारची कोणतीही कारवाई राज्य सरकारने केली नाहीये. त्यामुळे त्याबद्दलची देखील जेव्हा पण अधिकृत अशी माहिती येईल त्याची सर्वात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.